नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण मसाला पापड रेसिपी येथे फक्त एक पळी तेलामध्ये तळून झटपट अशी तव्यावर बनवणार आहोत. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की सांगा. आपल्या चॅनलवर विविध रेसिपी मी ॲड केलेल्या आहेत, तर नक्की पहा. आवडल्या तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम येथे आपल्याला रेसिपीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी दोन मोठे पापड घेतलेले आहेत. हे आपण विकत आणलेले आहेत, घरी तयार केलेले नाही. त्यानंतर हे पहा, येथे मी एक छोटा कांदा बारीक असा कट करून घेतला आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे. कोथिंबीर धुवून कट करून घेतलेली आहे. त्यानंतर एक छोटं टोमॅटो बारीक असं कट करून घेतलं आणि चाट मसाला अर्धा चमच्याच्या प्रमाणात आपण येथे काढून घेतलेला आहे. तर पापड तळण्यासाठी सर्वप्रथम तवा किंवा पॅन घेऊन त्यामध्ये एक पळी तेल घालून घ्या. तेल छान असं पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा पापड या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. फक्त अर्धा ते एक पळी तेलामध्ये आपले छान असे दोन पापड व्यवस्थित येथे तळून होणार आहेत. आता हा पापड आपल्याला छान असा दोन्ही बाजूवर व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. त्यासाठी एक बाजू तळून झाली की दुसऱ्या बाजूला पलटी मारून आपल्याला पुन्हा हा पापड व्यवस्थित असा भाजून किंवा तळून घ्यायचा आहे. त्यामुळे पापडाला सारखं पलटी मारीत राहायचं, कुठेही करपू किंवा लागू द्यायचा नाही. छान असा लालसर भाजला गेला की त्यानंतर आपल्याला त्यावर बाकीचे सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी सर्व पापड येथे व्यवस्थित असे तळून घेतले. हे पहा, आता यावर कट करून घेतलेला कांदा आपल्याला व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर कट करून घेतलेले टोमॅटो आपल्याला यावर घालून घ्यायचा आहे. तुम्ही टोमॅटो यापेक्षा बारीकही करून यावर घालू शकता. त्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर व्यवस्थित अशी सगळीकडे पसरून घ्यायची. त्यानंतर चाट मसाला चमच्याच्या सहाय्याने सगळीकडे व्यवस्थित या पद्धतीने घालून घ्यायचा. तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं लाल तिखटसुद्धा तुम्ही यावर घालू शकता आणि त्यानंतर बारीक अशी शेव सगळीकडे पसरून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने झटपट असा आपला मसाला पापड रेसिपी येथे तयार झाली. याच पद्धतीने आपल्याला दोन्ही पापडावर व्यवस्थित असा मसाला पसरून घ्यायचा आहे आणि झटपट सगळ्यांसाठी हा सर्व करायचा आहे. ही रेसिपी अगदी एक ते दोन मिनिटात तयार होते, परंतु मुलं हे खाऊन अगदी आनंदित होतात. तर रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला जर आजची माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा. एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.